दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्यमय जावो हीच या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि आज आपण जे भेटलेलो आहोत की महाविकास आघाडी एक आहे की नाही हा प्रश्न सगळ्यांना आहे. तर महाविकास आघाडीचा जो निर्णय आहे किंवा जो कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही बनवला, ज्याच्या माध्यमातून इंडिया अलायन्स स्थापन झाली, राज्यामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली, त्या संदर्भामध्ये जो पण निर्णय घेतला जातो हा आमच्याकडे जो आहे तो आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधीजी आणि आदरणीय नेते आमच्या सोनिया गांधीजी ठरवत असतात. त्यामुळे आज आपण सगळे सकाळपासून मला फोन करताय, सकाळपासून मला एकाच प्रश्नाचं उत्तर आपण सगळेजण विचारतात, म्हणून मी आज सर्वांना एकत्र या ठिकाणी बोलवलं. आणि ज्या प्रश्न तुम्ही विचारताय मला त्या संदर्भामध्ये मला सांगायचंय की ज्यावेळी PSC ची मीटिंग झाली त्यावेळी बिलकुल कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की यावेळच्या मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये जे आहे ते आपली भूमिका वेगळी असली गेली पाहिजे. ही भूमिका कार्यकर्त्यांनी PSCच्या मीटिंगमध्ये मांडली, त्याच्यानंतरच्या झालेल्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंगमध्ये मांडली, त्याप्रमाणे त्यांची मतं त्यांनी त्या ठिकाणी नोंदवली. परंतु आमच्याकडे कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेत असताना त्या ठिकाणी जे आहे ते पक्षश्रेष्ठींशी याबद्दल चर्चा केली जाते. कार्यकर्त्यांचं जे म्हणणं असतं ते पक्षश्रेष्ठींना सांगितलं जातं आणि त्याप्रमाणे कार्यकर्त्यांचं म्हणणं आम्ही सांगू. परंतु या संदर्भामधले सगळे जे निर्णय घेतले जातात ते पक्षश्रेष्ठींकडून घेतले जातात. आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हा निर्णय घेतला जाईल त्यावेळी पक्षश्रेष्ठींना आम्ही या संदर्भामध्ये आमची जी भूमिका असेल किंवा कार्यकर्त्यांची जी भूमिका असेल, जी कार्यकर्त्यांनी त्या दिवशी मांडली, PSC मध्ये जी नेत्यांनी भूमिका मांडली ती आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू आणि त्याच्यानंतर या संदर्भामधला निर्णय घेतला जाईल. आपल्याला माहिती आहे की या संदर्भामध्ये जी प्रेस बाईट आपण ऐकली ते त्यांचं मत आहे, जे बहुतेक लोकांचं मत आमच्या पक्षाच्या नेत्यांचं असेल किंवा कार्यकर्त्यांचं आहे, पण या संदर्भामधला जो निर्णय घेतला जाईल तो जो आहे तो त्या ठिकाणी जो आहे तो आमच्या पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून घेतला जाईल.
मात्र अशा अधिकृत निर्णयापूर्वीच भाई जगतापांनी असं वक्तव्य करणं किंवा अशी ठाम भूमिका मांडणं की आम्ही उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरेंसोबत जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तर पक्षांतर्गत कुठेतरी काही सूचना देण्याची गरज आहे का, काही विसंवादाची ही प्रक्रिया आहे का असं म्हणावं लागेल?
नाही, मला असं वाटतं की PSC मध्ये मी आधीच सांगताना सांगितलं की PSC असेल किंवा म्हणजे पॉलिटिकल अफेअर कमिटी असेल किंवा आमची एक्झिक्युटिव्ह कमिटी मीटिंग असेल, त्याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळी चर्चा झाली तेव्हा जे म्हणणं होतं ते नेत्यांनी आमचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब आणि UB Venkateshji जे आमचे सेक्रेटरी त्यांच्यासमोर मांडलं. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंगमध्ये सुद्धा जे आहे ते कार्यकर्त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. बिलकुल तो पूर्ण कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा अधिकार आहे की त्यांनी त्यांचं मत आहे ते पक्षाला सांगणं, कारण शेवटी पक्ष संघटना कशी मजबूत होईल, पक्ष येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनला कसा सामोरं जाईल या संदर्भामध्ये चर्चा पक्षामध्ये होत असते. आणि त्याच्यानंतर जो आमचा निर्णय असतो हा पूर्णपणे जो आहे तो आदरणीय आमच्या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधीजी आणि आदरणीय सोनियाजी गांधी या संदर्भामध्ये घेतील. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका, वैयक्तिक भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे.
पण येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये आम्ही पक्षश्रेष्ठींची चर्चा करू आणि अधिकृत भूमिका जी पक्षाची असेल ती भूमिका आपल्या सगळ्यांसमोर घेऊन येऊ. पण आपण बघितलं असेल मागील जवळपास 15-20 दिवसापासून मी सातत्याने एक गोष्ट बोलत आहे की ज्यावेळी इंडिया अलायन्स स्थापन झाली त्यावेळी सुद्धा आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम होता. ज्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्यावेळी सुद्धा आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम निर्माण झाला होता आणि ज्याच्यावरती आम्ही एकत्र म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला होता. मला अपेक्षा हीच आहे की संविधानाचा धागा घेऊन आम्ही सगळेजण त्यावेळी अलायन्स निर्माण झाली होती. अपेक्षा हीच आहे की संविधान ज्याच्या माध्यमातून कायदे आहेत त्या कायद्याच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते सांभाळले जातील. ज्या संविधानाला मानणार नाहीत किंवा जे त्या ठिकाणी कायद्याचं जे आहे तुम्ही हातात घेता स्वतःच्या, त्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला नक्कीच विचार करावा लागेल.
मात्र आक्षेप केवळ यामध्ये राज ठाकरेंनाच असलेला बघायला मिळतो आहे, कारण महाविकास आघाडीत इतर पक्ष आधी होते आणि आता तुम्ही म्हणताय की ते कायदे हातात घेतात, कारण खळखट्याक आंदोलन ही मनसेची भूमिका राहिलेली आहे, ठामपणे ते उघडपणे त्याचं समर्थनही करतात. त्यामुळे काँग्रेसला आक्षेप आहे का? काँग्रेसला आपल्या वोट बँकेची भीती आहे का?
प्रश्न असा आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की वोट बँकपेक्षा आम्हाला सगळ्यात महत्वाचा ज्या विषय आम्ही सातत्याने जात आहोत तेच मी सांगितल्याप्रमाणे एक म्हणजे ही लोकशाही आणि ह्या देशाचं संविधान, या दोन्ही गोष्टी जपल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून ज्यावेळी आम्ही धागा सांगतो याचाच अर्थ की सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. मुंबई ही सर्वांची आणि मुंबईचा सर्वांचा जो आहे मुंबईच्या विकासामध्ये आपला हातभार आहे. आम्ही जे तुम्हाला सातत्याने सांगतोय तो आम्ही तेच सांगतोय की आम्ही कायदे मानणारी मंडळी आहोत आणि जे कायदे घेत असेल हातामध्ये त्यांच्याशी किती आम्ही पुढे जाऊ या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल. पण प्रश्न असा आहे की पक्षामध्ये निर्णय घेत असताना कोणी वैयक्तिक त्या ठिकाणी निर्णय घेत नसतात, एक सामूहिक निर्णय असतो जो पक्षाच्या श्रेष्ठींना सांगितला जातो आणि पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर अधिकृत जी भूमिका असते ती सांगितली जाते. पण सर्वसाधारणपणे काँग्रेस पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आता सुद्धा आमची भूमिका हीच आहे की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
मात्र मनसेसोबत कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होऊ शकत नाही,
बिहार इलेक्शन लक्षात ठेवून असे सगळे वक्तव्य केले जात आहे का की बिहार इलेक्शन मध्ये त्याचा फरक नाही पडला पाहिजे?
मनसेसोबत कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होऊ शकत नाही असं तुम्हाला वाटतंय?
नाही, असं आहे की या संदर्भामध्ये ज्यावेळी अधिकृत चर्चा होईल तेव्हा आम्ही त्याच्याबद्दल बोलू.
जसं महाविकास आघाडीचा प्रयोग झाला.
पण असे आता पुढे काय होणार जर त्याचे प्रश्नाचे त्या उत्तर मी देऊ शकत नाही.
पण एकीकडे हर्षवर्धन सपकाळ असं म्हणताय की युती किंवा आघाडीचा जो काही निर्णय काँग्रेससोबत तो स्थानिक पातळीवर घेतला जाईल.
नाही, नाही, बिलकुल स्थानिक पातळीवर नाही, स्थानिक पातळीवर घेतला जाईल, पण त्याच्यासाठी आम्हाला आमचं पक्षाचं एक प्रोटोकॉल आहे, त्याची एक प्रक्रिया आहे आणि त्या संदर्भामधला जो निर्णय करा शेवटी अलायन्समध्ये जायचं की नाही हा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठी घेत असतात आणि कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये काही गोष्टी बसतील का नाही बसतील हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
तुम्ही म्हणताय पक्षश्रेष्ठी घ्यावी.
आणि त्याच्यावरती सांगताना मी सांगितलं तुम्हाला की संविधान हा धागा घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत. मुंबईकरांचा विषय घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या पुढे जातो आणि म्हणून मला अपेक्षा आहे की या संदर्भामधला निर्णय जो आहे जसं तुम्ही सांगताय ते बिलकुल आहे, स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं नेते बिलकुल ऐकणार, स्थानिक नेत्यांना त्या ठिकाणी म्हणणं बिलकुल ऐकणार, पण शेवटी जो निर्णय असतो तो सर्वसाधारणपणे आमचे पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून घेतला जातो.